जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पोलीस भरती संदर्भात आपण व्हिडिओ आणि लेक्चर या दोन्ही गोष्टी सुद्धा चालू केलेल्या आहेत. कालच्या लेक्चरमध्ये आपण कालमापन शिकवलं, असे तुम्हाला एक दिवसाआड लेक्चर तुम्हाला भेटतच राहणार आहे. आता आजचा जो महत्वाचा व्हिडिओ आहे तो आहे नवीन विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे जे नवीन विद्यार्थी आता पोलीस भरती देणारे आहेत, या पोलीस भरतीसाठी या विद्यार्थ्यांना एक सुवर्ण संधी कसा आहे. अनेक विद्यार्थ्यांना डाऊट होतं वयासंदर्भात. पहिली गोष्ट वयासंदर्भात डाऊट होतं, उंचीमध्ये कोणाला सूट आहे त्या गोष्टी होत्या आणि शिक्षण, या सर्व गोष्टी मी आज क्लिअर करणार आहे. सोबतच आपली पोलीस भरतीची जाहिरातीबद्दल सुद्धा चर्चा करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, जस्ट जून महिन्यामध्ये भरपूर मुलांना 18 वर्ष कंप्लीट झालेले आहेत. ते सर्व विद्यार्थी येणाऱ्या पोलीस भरतीसाठी पात्र आहेत, म्हणजे येणारी पोलीस भरती ते देऊ शकतात. ज्यांची 12वी झालेली आहे त्यांना एक सुवर्ण संधी मिळालेली आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जवळपास, मी तुम्हाला याच्या अगोदर पण बोललोय, जवळपास 15,000 पेक्षा सुद्धा जास्त पदांची पोलीस भरती निघू शकते. कमी जास्त होऊ शकतात, पण 15,000 पेक्षा जास्त पदांची पोलीस भरती निघू शकते. आणि त्या नवीन मुलांना पहिल्याच प्रयत्नामध्ये यशस्वी होण्याची एक सुवर्ण संधी आहे, ती संधी गमावू नका. ठीक आहे. आता वय बघा, माझ्या मागच्या एका व्हिडिओमध्ये थोडी मिस्टेक झाली होती SRPF बद्दल. SRPF लक्षात घ्या, या वयासंदर्भात थोडीशी मिस्टेक झाली होती. तर लक्षात घ्या, जे ओपन कास्ट वाले आहेत, जे ओपन कास्ट आहेत यांना 25 वर्षापर्यंत SRPF ची एक्झाम देता येते. ओके. त्याच्यानंतर जे कास्ट मध्ये आहेत, आता कास्ट मध्ये प्रत्येकाचं वेगवेगळे कास्ट आहेत, जेवढ्या पण कास्ट आहेत, SC असेल, ST असेल, OBC असेल, कोणतीही caste, NTA, NTB, VJA, NTD, SBC, जेवढ्या पण कास्ट आहेत, SEBC सुद्धा, यांना वयाच्या 30 वर्षापर्यंत SRPF ची एक्झाम देता येते, लक्षात घ्या. आणि हेच जर आपण पोलीस शिपाईसाठी बघितलं, तर या ठिकाणी ओपन वाल्यांना 28 वर्षापर्यंत देता येते आणि कास्ट वाल्यांना 33 वर्षापर्यंत देता येते. आता जर उंचीच्या बाबतीत महिलांना आणि पुरुषांना सारखंच आहे, लक्षात घ्या. काही महिला म्हणत होत्या की सर महिलांना वय किती लागतं, सेम लागतं, वयामध्ये काही फरक नाहीये. त्याच्यानंतर उंचीच्या बाबतीत बघा, सर्वांना मुलांना 165 सेंटीमीटर कंपल्सरी आहे आणि महिलांना 155 सेंटीमीटर कंपल्सरी आहे. लक्षात घ्या, 165 सेंटीमीटर मुलांना आहे आणि महिलांना 155 सेंटीमीटर आहे. त्यामध्ये जे ST caste वाले आहेत यांना उंचीमध्ये 5 सेंटीमीटर सूट दिलेली आहे. म्हणजेच पुरुष जर असेल तर 160 पर्यंत सुद्धा तो पोलीस भरती देऊ शकतो, उंची कमी असेल तरी पण, आणि महिला असेल तर 150 वाली सुद्धा या ठिकाणी पोलीस भरती देऊ शकते. आलं लक्षात? आणि शिक्षणाच्या बाबतीत बघा, सर्वांना कंपल्सरी कमीत कमी 12वी पास पाहिजे.
ठीक आहे, कमीत कमी 12वी पास पाहिजे. तुम्ही एकदा पास व्हा, दोनदा पास व्हा, तीनदा पास व्हा, काहीच प्रॉब्लेम नाहीये. त्याच्यानंतर 3 वर्षाचा जर डिप्लोमा झाला असेल तुमचा 10वी नंतर, 3 वर्षाचा जर डिप्लोमा झाला असेल 10वी नंतर, तर त्या विद्यार्थ्यांना सुद्धा पोलीस भरती देता येते. ठीक आहे, तर या सर्व गोष्टी आहेत, सर्व गोष्टी तुम्हाला समजल्या असतील. अजून जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करायचं आहे आणि येणाऱ्या पोलीस भरतीची जोरदार तयारी करा. लक्षात घ्या मित्रांनो, ज्यांचं वय, उंची या सर्व गोष्टी बसतात त्या विद्यार्थ्यांनी चालक यासाठी सुद्धा प्रयत्न करायचा आहे. अनेक विद्यार्थी आहेत जे पोलीस भरतीमध्ये एक एक दोन दोन मार्काने राहून गेले, परंतु चालक मध्ये त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. म्हणून ड्रायव्हर या पदाला सुद्धा टार्गेट करा. आता बघा, चालक, SRPF, police शिपाई आणि जर कारागृहाच्या जागा निघाल्या तर कारागृह, म्हणजे एकंदरीत तुम्हाला किती ठिकाणी फॉर्म भरता येतो? 1, हे 2, 3 आणि 4 ठिकाणी लिगली फॉर्म भरता येतो. लक्षात असू द्या. असे हजारो मुलं आहेत की ज्यांचं सिलेक्शन चालक मध्ये नाही झालं, SRPF मध्ये झालं, शिपाई मध्ये नाही झालं, त्यांचं कारागृहामध्ये झालेलं आहे. महत्वाचं काय आहे, कुठं का होईना आपलं सिलेक्शन झाल्याशी मतलब आहे. म्हणून सांगतो, या चारच्या चार संधीचा फायदा घ्या. खास करून महिला चालकसाठी प्रयत्न करा, महिलांची संख्या कमी असते, त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला सुवर्ण संधी भेटू शकते. नवीन मुलांनो, तुम्ही देखील ड्रायव्हिंग लायसन वगैरे काढून घ्या, थोडीशी प्रॅक्टिस करून घ्या गाडी चालवण्याचं, किंवा परीक्षा ज्यावेळेस डिक्लेअर होईल त्यावेळेस जरी प्रॅक्टिस केली 15-20 दिवस तरी चालतंय. पण चालक, SRPF, police शिपाई, कारागृह चौघ ठिकाणी टार्गेट करा आणि या चौघांमध्ये तुमचं सिलेक्शन कसं होता येईल, सिलेक्ट कसं होता येईल या गोष्टीकडे लक्ष द्या. <clears throat> त्याच्यानंतर आणखी एक गोष्ट सांगावीशी वाटते, ऑफलाईन पद्धतीने आपली बॅच चालू आहे. ज्याला ठाण्यामध्ये येऊन जॉईन करायचं आहे त्या बिंदास जॉईन करू शकतात. स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क साधून. त्याच्यानंतर मुलांना मार्गदर्शनासाठी आणि जे गावाकडे मुलं आहेत त्यांना प्रॅक्टिस व्हायला पाहिजे यासाठी आपण ग्राउंडचे व्हिडिओ देखील चालू केलेले आहे. रोजचं टार्गेट काय मी मुलांना देतो हे देखील मी व्हिडिओमध्ये सांगत असतो, त्यामुळे ग्राउंडचा व्हिडिओ नक्कीच पाहत चला आणि त्या पद्धतीने टार्गेट तुम्ही स्वतः सुद्धा घ्या, जेणेकरून तुम्हाला देखील पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करता येईल. टार्गेट घ्या मित्रांनो, जे मी टार्गेट देतो ते टार्गेट तुम्ही पण घ्या आणि तुम्ही स्वतःहून प्रॅक्टिस करा, म्हणजे तुमच्यामध्ये 101% बदल होणार. ठीक आहे. आणि महत्वाची गोष्ट बघा, ज्या मुलांना पोलीस भरतीची फ्रीमध्ये टेस्ट वगैरे पाहिजे असतील, आपले व्हॉट्सअप ग्रुप आहेत, जॉईन करून घ्या. त्या ठिकाणी संपूर्ण पोलीस भरतीची माहिती आणि टेस्ट वगैरे तुम्हाला फ्रीमध्ये भेटून जातील. तर व्हिडिओ कसा वाटला, जास्तीत जास्त मुलांनी कमेंट करायचं आहे. बघा, जे चांगले मुलं ज्यांना व्हिडिओ आवडतात ते मुलं कमेंट करत नाही, याचा फायदा जे निगेटिव्ह कमेंट करतात त्या मुलांना होतो. त्यामुळे तुम्ही चांगले कमेंट करा, निगेटिव्ह वाले ऑटोमॅटिक निगेटिव्ह कमेंट करणं बंद करतील. आणि ह्या सर्व गोष्टी तुमच्या फायद्यासाठीच मी करणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.